आपलं गाव मोठं करणं, या परिसरातला उद्योग मोठा करणं हे टार्गेट आहे आपलं. मी परवा जे जे जाहीर केलं यंत्रमाग मेळाव्यात, यंत्रमाग कारखानदाराच्या मेळाव्यात डीकेटीच्या मांडीवर जे जे सांगितलंय ते 75 नव्या पैशाची शटललेसची असेल, 1 रुपयाची साध्या लोनची सवलत असेल, कुठल्याही परिस्थितीत जाहीर केलेली विजेची सवलत मिळेल, व्याजाची सवलत मिळेल.
भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल, भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज सक्सेसफुल. कोणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून दावलंय करून, बसणार नाही लाचार बनून. येत नव्हतं चालाया चढावरून.